श्री स्वामी समर्थ. मस्त असं बघू शकता तुम्ही, वल्ले मुगाच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर त्या शेंगा निसून मस्त मुग काढून छान असं वल्ल्या मुगाचा आपण मिरचू बनवलेला आहे. एकच नंबर लागतं. जुनी आणि आपली आई आजी बनवायची ही जुनी रेसिपी आहे, खरं तर पारंपरिक म्हणलं तरी चालेल. तर मस्त मुगाच्या शेंगा आलं की दरवर्षी आमची आई आजी अशी भाजी बनवायची. तर आपण शेंगामधून हे सगळे वल्ले मुग आपण निसून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त गावरान मुग आहेत. तर आता तवा गरम करून घ्यायचा आणि तव्यावर थोडंसं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर बघा तवा गरम झालेला आहे. आता वल्ले मुग आपण तव्यावर थोडेसे परतून घ्यायचे. तर आता भाजीला जेवढे, कारण की मुगाची भाजी थोडे जरी मुगं टाकले का वाटून तरी पण भरपूर होते, घट्ट होते. मग थंड झाल्यानंतर त्या हिशोबाने मुगं घ्या, जेवढी बनवायची त्या हिशोबाने. तर आता मस्त आपण मुगं थोडेसे भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे पूर्ण असं काळसर वगैरे होऊन द्यायचे नाही, तर थोडे परतून घ्यायचे, तर कारण की आपल्याला ते मिक्सरमध्ये पुन्हा ओबडधोबड वाटून पण घ्यायचे आहेत. खरंच पूर्वी पहिलं ना मुगाच्या शेंगा आल्या की शेतातून मुगाच्या शेंगा आणल्या की ही भाजी घरोघर बनायची म्हणजे बनायची, आणखी पण बनतेच, कारण की खरंच खूप भारी लागते हे मिरचू खायला वल्ल्या मुगाचं. मस्त असं बघा वाफ निघायला लागलेली आहे याच्यामधून. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे, पण तोपर्यंत आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आपण भरपूर अशा आता हिरव्या मिरच्या घेणार आहोत, कारण की हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाहीत आणि असं बी मुगाची भाजी थोडीशी गोडच असते खायला, त्याच्यामुळं थोडंसं जास्तच मिरच्या घ्यायच्या. मिरच्या भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि मीठ टाकून याला कुटून घेतलेला आहे बारीक. आता थोडंसं थंड झालेलं आहे, ती वाफ दिसते तुम्हाला, पण तरी पण ते थोडंसं थंड झाले, कारण की आपल्याला थोडंसं ओबडधोबड चालू बंद गॅसमध्येच थोडंसं फिरून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर मस्त असं बघा ओबडधोबड आपण बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर आता कढई गरम करायला ठेवतं. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. ही मुगाची भाजी बनवायची असली का तर लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. आता मी मिरचीमध्ये कुटताना पण लसूण टाकलेला आहे आणि फोडणीला पण टाकणार आहे. आता तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची. नंतर बघा कट करून घेतलेला लसूण आणखी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि जिरे टाकून घ्यायचे. आता लसूण, जिरे आणि मोहरी छान तडतडली, मस्त असे बघा तडतडलेले आहेत. थोडासा लसूण जास्त पण काळसर होऊन द्यायचा नाही, थोडासाच भाजून घ्यायचा लसूण. नंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता बघा उड्या मारायला लागला की नंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकायची आहे. तर मस्त बघा एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे लाल मिरचीचा आपण ठेचा बनवून घेतलेला होता वाटण, ते टाकून घ्यायचं. थोडंसं परतून घ्यायचं याला.
एक नंबर जबरदस्त अशी भाजी लागते बघा ही खायला. बाजरीची भाकर असली का मग तर नंबर एकच, पण चपातीबरोबर पण छान लागते. तुम्हाला जशी आवडते तशी खाऊ शकता. आता आपण जे ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे, समजा भाजून हलकेसे भाजून घेतलेले मुग वल्ले, तर ते टाकून घेऊ तर आणि थोडंसं परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जास्त काय परतायचं नाही, थोडंसंच परतायचं आहे. नंतर पाणी घालायचं. आता पाण्याचा हिशोब तुम्हाला लागतंय त्या हिशोबाने घालायचा. पण तुम्हाला सांगते, वल्ल्या मुगाची असो, मुगाची डाळ असो, मुग असा आहे की कारण की तो शिजल्यानंतर भरपूर जास्त होतो, त्याच्यामुळे टाकताना थोडंसंच घ्यायचं. तर मस्त असं बघा, मला लागतं तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. मस्त बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, कारण की थंड झाल्यानंतर घट्ट होते. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी. नंबर एक अशी मस्त वल्ल्या मुगाचं मुगाच्या मिरचू बनवलेला आहे. खायला पण जबरदस्त आणि दिसायला पण एकच नंबर लागतंय. तर थोडंसं आणखी कडवून घेऊ, तर जेवढं जास्त कडवून घ्याल तेवढं छान लागते भाजी. आणि कसं आहे, मीठ टाकायची तर आता गरज नाही, कारण की आपण जेव्हा ठेचा वाटला हिरव्या मिरचीचा त्यावेळेस चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं काही गरज नाही आहे. तर मस्त असं बघू शकता आपलं मिरचू तयार आहे.